मधुर ऑप्टिशियन्स फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोक नगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश आपण पाहता सार्थक न्यूज सातपूर शिवाजीनगर येथे अयोध्या येथील राम मंदिराचा पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा एकतीस फूट उंच श्रीरामाचा देखावा व लेझर शो भगवान श्रीरामांचे जन्मस्थान हे अयोध्या मानले जाते गेल्या वर्षी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा उत्साहात करण्यात आली होती या मंदिराचा पहिला वर्धापन दिन सामाजिक कार्यकर्ते व शिवाजीनगर येथील युवा नेतृत्व आकाश पवार यांच्या वतीने नाशिकच्या सातपूर परिसरातील शिवाजीनगर मधील शिवशक्ती चौक या ठिकाणी एकतीस फूट भव्य श्रीरामाचा देखावा लाइट शो या ठिकाणी मंदिराचा पहिला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी श्रीरामांची आरती करण्यात आली या, या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदार संघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे शिवसेनेचे महानगर प्रमुख बंटी भाऊ तिदमे संपर्क प्रमुख राजीव अण्णा लवटे कालीचरण महाराज सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे माजी नगरसेवक भागवत आरोटे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे उपस्थित होते यावेळी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली या कार्यक्रमाप्रसंगी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक झुमडे साहेब छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर सामाजिक कार्यकर्ते किशोर बरू कल्पेश कांडेकर सुजित पवार विक्की जाधव सागर खाडे सागर बोरसे सुनील माळी अनिल माळी तसेच महायुती पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक नऊ मधील ज्येष्ठ नागरिक महिला युवक उपस्थित होते यावेळी नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते या शामदार कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शिंदे गटाचे नाशिक पश्चिम विधानसभा समन्वयक व सामाजिक कार्यकर्ते आकाश पवार यांनी केले होते शिवाजीनगर भव्य राम मंदिराचा पहिला वर्धापन दिन आपण भव्य थाटामाटात साजरा केला एकतीस फुटाचा श्रीरामांचा देखो आपण नागरिकांना दाखव नको भव्य भंडारा आणि भव्य लाईट शो आपण शिवाजीनगरातल्या नागरिकांसाठी राम राम वर्धापन दिनाच्या पहिल्या वर्षासाठी म्हणजे पहिला वर्धापन दिन आपण थाटामाटात साजरा केला आणि आमच्या प्रभागातल्या सगळ्या नागरिकांनी या कार्यक्रमाला का प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल सगळ्या नागरिकांचे हार्दिक अभिनंदन कार्यक्रमाला का कार्यक्रमाची का शोभा वाढवण्यासाठी आमच्या पक्षाचे महानगरप्रमुख बंटी भाऊ मे व संपर्क प्रमुख अण्णा लवटे अण्णा त्याच्यानंतर नाशिक पश्चिमच्या आमदार स सीमता हिरे व आमच्या सातपूरचे बुलंद तोप रविभाऊ देवरे सागर भाऊ बोरसे त्याच्यानंतर आमच्या शिवशक्ती चौकातल्या सिद्धिविनायक मित्र मंडळाचे सगळे पदाधिकारी सगळ्यांचे मनापासून मानतो कार्यक्रमाची का शोभा आणि सगळे राम भक्त क्रमांक नऊ मधल्या सगळ्या राम भक्तांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याच्याबद्दल त्यांच्या सगळ्यांचे बावीस जानेवारी हा वर्धापन दिन पहिला आपण साजरा करत आहोत आज आपल्या परिसरातील सामाजिक कार्यदळालेले पुढे असलेले आकाशजी पवार आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सगळ्यांनी मिळून आज इथे आरतीचं आयोजन केलं इथे उपस्थित असलेले महानगरचे प्रमुख बंटीदारिजने त्याचबरोबर नवट्याप्पा दत्ताजी जाधव महाराज आणि माळी सर्व आयुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित असलेले सर्व या परिसरातील सर्व माझे नागरिक आणि भगिनींनो सगळ्यांना नमस्कार बावीस जानेवारी हे आपल्याला आठवलं तरी आपल्याला राष्ट्रीय दिवाळी आपण साजरी केली होती आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्यांनी प्रत्येक घरी अक्षता देऊन प्रत्येकाने अयोध्येला प्राणप्रतिष्ठेला सहभागी व्हा असं प्रत्येकाला निमंत्रण दिलेलं होतं आणि आपण सर्वजण दनुभाई अयोध्येतच आहोत अशा प्रकारे आपण इथे अयोध्येमध्ये प्राण प्रतिष्ठा होताना इथे आपण राष्ट्रीय दिवाळी साजरी केलेली होती खरंतर पाचशे वर्षांची आपली सगळ्यांची प्रतीक्षा होती की अयोध्येमध्ये राम मूर्ती बसली पाहिजे परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेतला आणि आज तिथे अयोध्येत अतिशय भव्य असा राम मंदिर साकारलेला आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा असा आज अयोध्येत राम मंदिर तयार झालेलं आहे आपले भारतवासी अनेक भारतवासीयांनी तिथे भेट देऊन रामलल्लांचं दर्शन घेतलेलं आहे काशी प्रयाग आणि अयोध्या अशी अनेक जणं तिथे जाऊन भेट देतात आणि दर्शन घेतात त्यांनी आता हा पहिला वर्गातून अतिशय जोरदारपणे आपल्या आता पवार यांनी साजरा केला त्याबद्दल त्यांचं खूप मनापासून कौतुक करते आणि आपण प्रत्येकाने रामा रामाने रामामध्ये जे होते ते प्रत्येकाने आपण अंगीकारले पाहिजे एक उत्तम राजा एक उत्तम बच्चा असलेले सद्गुण प्रत्येकाने अंगीकारून आपलं ही जीवन राममय करावं एवढंच या निमित्ताने सांगते सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देते जय श्रीराम सर्व मित्र परिवार यांच्या वतीने येथे जे काही आज अयोध्येमध्ये जे काही रामलल्ला एक वर्ष पूर्ण झालं त्यानिमित्त वर्धापन दिनानिमित्त आज इथे जो काही कार्यक्रम आयोजित केलाय के त्यासाठी आपण सर्व उपस्थित आपल्या सगळ्यांच्या आपल्या लाडक्या भगिनी व आपल्या आमदार माननीय सीमाताई हिरे महेश भाऊ हिरे आपले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आमचे मार्गदर्शक राजू अण्णा हिरे तसेच जे काही आपल्या कालीचरणजी महाराज जे का खास आपल्या गोवाहाटीवर आहेत त्यांचे सुद्धा आम्ही सगळ्यांसह उपस्थित सर्वच आमचे कोल्हापूरचे पदाधिकारी सर्व उपस्थित सर्व मान्यवर आपण जे काही आमच्या हिंदू सम्राट सहछत्रपती बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं ते, हो ते मागच्या एक वर्षापूर्वी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ते पूर्ण केलं आहे एक वर्षापूर्वी त्यांच्या हस्ते आयोजमध्ये रामलल्लाची पूजा झाली आहे त्या वर्षपूर्वी निमित्त आज आमच्या शिवसैनिकांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जो काही ते कार्यक्रम के आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो व आज आपण गंगेवर सुद्धा आकाशने कार्यक्रम ठेवला आम्ही त्याला विनंती केली होती की तुम्ही सुद्धा काराम गंगेवर आरती आपण ठेवली तिथं या परंतु म्हणजे ऑलरेडी मला सगळे नियोजन सगळं होर्डिंग लावून झालंय तर आम्ही त्याला म्हटलं तुमच्या आम्ही निश्चित तो कार्यक्रम झाला सगळे पदाधिकारी इथं येऊ आत्ताच आमचे युवा सेना विस्तारक योगेशिंग बेल्डा दिगंबरसिंग राणे मनीषसिंग खेरे नयनजी शेजवा सर्वच शिवसैनिक ते सुद्धा आले त्यांचं सुद्धा स्वागत करतो व आपण सर्वजण खूप वाट पाहिजे त्याबद्दल सीमाताई असतील सर्व आम्ही सगळ्यांच्या वतीने आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि श्री प्रभू रामचंद्राच्या कृपेने कुठली कमी कसली आपल्याला काही पडणार नाही अशी श्री राम प्रभूचा आम्ही प्रार्थना करतो तसेच आमचे सहकारी मित्र गरंजी आयकर हे सुद्धा एक उपस्थित आहे त्यांचा सुद्धा आभार मानतो आणि यानंतर आपल्या सगळ्यांना सीमाताई आपलं मार्गदर्शन जय श्रीराम आज अयोध्येतील मंदिराला एक वर्ष पूर्ण होत आहे नाशिक शहरात नव्हे तर जगभरात हा राम मंदिराचा जो काही कार्यक्रम आहे आज गोदा आरती झाली आणि त्या गोदा आरतीनंतर आज या शिवाजीनगरमध्ये आकाशभाऊ पवार यांनी जो रामाचं जे दर्शन घडवलं या परिसरातील लोकांना मी खरंच त्यांचा आभार मानतो की एवढी प्रचंड अशी रामाची मूर्ती नाशिक शहरात मध्ये नव्हे तर कुठेही मी पाहिले नसेल आणि आकाशभाऊ नेहमीच असे कार्यक्रम घेत असतात त्यांना

जेव्हा आपण अपर पॅरिस चे एकशे बारा हा नंबर डायल करा आणि त्वरित अगदी पाच मिनिटाच्या आत मध्ये आपल्यापर्यंत वेळ कोणतीही असेल तर या बाबतीत एक वॉट्सअप करून घ्या त्याच्यानंतरची गोष्ट अशी आहे की पोलीस स्टेशनलाही कोणाला कुठल्याही परिस्थितीतला माणूस असून बिलकुल कधी काही अडचण पडली तो तो देविन देविन या चैनल पण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद